आगामी काळात होणाऱ्या परीक्षांना मोठ्या धैर्याने सामोरे जा, श्रीमती प्राध्यापक सुनंदा सोनवणे. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी शहरातील श्रीमती जमनाबाई बाळाराम काबरा विद्यालयात ग्रामसंसद कार्यालय टेंभुर्णीतर्फे आयोजित परीक्षेला जाता जाता या व्याख्यानमाला कार्यक्रम व 10वी व 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ व बक्षीस वितरण कार्यक्रम आज दिनांक 23 जानेवारी रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष शेख जमीर सर, प्रमुख पाहुणे म्हणून माजी तंटामुक्ती अध्यक्ष PG Tambekar, police उपनिरीक्षक सचिन खामगळ, रावसाहेब अंभोरे, व्याख्यानमालेचे प्रमुख व्याख्याते श्रीमती सुनंदा सोनवणे, दामिनी पथकाचे पदाधिकारी आदींची उपस्थिती होती. परीक्षेला जाता जाता 10वी 12वी विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी व्याख्यानमालेचा कार्यक्रम. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक सचिन खामगळ, दामिनी पथकातील घोरपडे मॅडम, शेख जमीर सर आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या दरम्यान या कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते श्रीमती प्राध्यापक सुनंदा सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की मुलांनी मोठ्या धैर्याने परीक्षेला सामोरे जावे व जीवनातील आव्हाने स्वीकारावी असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरपंच प्रतिनिधी गौतम म्हस्के व आभार भिवसन ससाने यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत संसदचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, Fakru Qureshi.
शाळेत मला वाटतं की ह्या शाळेची खूप सुधारणा केलेली आहे. हे सभामंडप इथून पुढे असंच उपयोगी पडेल सर, आणि तुम्ही तर द्याल हे मला पूर्णपणे कल्पना आहे सर त्याची. शाळेनं आम्ही सूचना दिल्याप्रमाणे शाळेनं पूर्णपणे कॅमेरे लावलेले आहेत, रंगरंगोटी करून एकदम व्यवस्थित केलेलं आहे. बाकीचं सांगायचं झालं तर परीक्षेला जाता जाता मॅडम तर लेक्चर सांगणारच आहेत, फक्त एकच सांगतो, जन्मजात कुणीही हुशार नसतं आणि कुणीही ढ नसतं. आपण आपल्यावरती ठपका लावून घेतो, पीके मधला ठपका तो वेगळा होता, इथला ठपका वेगळा, मी हुशार मी ढ असं कुठेही नसतं. वर्ग एकच असतो 25 बाय 25चा, त्याच्यामुळे काही मुलं ह्या पहिल्या बेंचवरती बसतात तर काही मुलं ह्या शेवटच्या बेंचवरती बसतात. तुमच्यासमोर उभा राहिलेला हा मुलगा हा काय पहिल्या बेंचवरती बसत होता, हा पण शेवटच्याच बेंचवरती बसत होता. परंतु आपलं कष्ट करण्याची जिद्द असेल तर आपल्याला योग्य ते आयुष्यात भेटत जातं. फक्त कष्ट करणं महत्वाचं आहे आयुष्यामध्ये. तेच सांगतो की कुणीही ढ नाही, कुणीही हुशार नाही. ज्यावेळेस आपल्या 10वीपर्यंतचे पेपर चेक होतात त्यावेळेस सरांना माहिती असतं की हा शाळेतला विद्यार्थी स्कॉलर आहे.
कमीत कमी असं होऊ शकतं की त्या स्कॉलर विद्यार्थ्याला थोडंसं झुकतं माप देऊन 1-2 मार्क वाढवले जातात. परंतु बोर्डाचा पेपर असतो, बोर्डाच्या पेपरला तुमची आयडेंटिटी कुठंच नसते, त्याच्यावरती बारकोड लिहिलेला असतो सगळा टोटल. त्याच्यामुळं त्या येणाऱ्या शिक्षकाला माहितीच नसतं की हा पेपर कुणाचा आहे. आणि तोच खरा आपलं हे असतो की आपण तिथं सक्सेस मिळवू शकतो. 11वी, 10वी आणि 12वी हे टर्निंग पॉईंट आहेत आयुष्यातले. त्याच्यामुळं मला एकच गोष्ट सांगायची आहे की ते सांगतो की कोणीही हुशार नाही आणि कोणीही ढ नाही. तुम्ही आत्ता जेवढे प्रयत्न कराल, आतापर्यंत जर किती केला अभ्यास तो ठीक आहे, इथून पुढे जो तुम्ही करत राहाल तो सगळ्यात महत्वाचा. आणि मला असं दुसरी गोष्ट सांगायची वाटते की 363 गुन्हे बरेच घडत होते टेंभुर्णीमध्ये. आपण बन्सल सर आणि नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गुड टच बॅड टच असे प्रोग्राम प्रत्येक शाळेमध्ये चालू केलेले होते. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की 1 जुलैपासून ते आतापर्यंत एकही गुन्हा 363 दाखल नाही टेंभुर्णीमध्ये. हे आपलं.
विचारमंचावर उपस्थित सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यालयात गेल्यानंतर मला एक मोठी त्या ठिकाणी लिस्ट दिसली की या टेंभुर्णी या भूमीने आपल्या देशाची खूप सेवा केलेली आहे, रणांगणावर जाऊन सेवा केलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मला आमच्या वाघमारे काकांचं नाव दिसलं. तर असे या पावनभूमीतले सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, विविध शाळांचे इथे उपस्थित असलेले मुख्याध्यापक, शिक्षक, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षिका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि सर्वच जण की ज्यांचा इथे नामोल्लेख करणं शक्य नाही असे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, एक मिनिट अगोदर सरांनी बोलताना तुम्हाला शांत केलं होतं, बरोबर आहे? पण आपल्या शाळेत असं असतं की एक शिक्षक गेल्यानंतर दुसऱ्या पिरियडपर्यंत आपण गोंधळ करतोच. तर आता तुमच्याकडे नवीन वक्ते किंवा मी नव्याने उभी आहे, तर तुम्ही परत एकदा शांत बसा आणि मी जे बोलणार आहे ते या विचारमंचावरतील लोकांसाठी नाही किंवा मागे उपस्थित असणाऱ्या शिक्षकांसाठी नाही, मी बोलणार आहे ते तुमच्यासाठी. म्हणून तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, एकदा एकदम शांत बसा, ताट बसा. आणि तो सगळ्यात मूलभूत, सगळ्यात लोकल लेवलचा हा टप्पा असतो आणि तिथून सुरुवात जी गोष्ट होते ती गोष्ट अतिशय महत्वाची असते. म्हणून मला तुमचं सर खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं की परीक्षेला जाता जाता इतका सुंदर विषय तुम्ही हाताळला आणि मला असं कळलं की मागच्या वर्षी सुद्धा या विषयावर कार्यक्रम झाला होता. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला तर आतापर्यंत आम्ही गेलो, आपले सगळे पूर्वज गेले, परीक्षा आज होते का पहिल्यांदा? नाही. परंतु हा कार्यक्रम ठेवण्याची गरज का पडली असावी?
परीक्षा, आपल्याला असं वाटतंय की परीक्षा फक्त ही शाळेचीच असते, अभ्यासाचीच परीक्षा असते. नाही मित्रांनो, परीक्षा ही जीवनात प्रत्येक टप्प्यावर परीक्षा असते. तुम्ही ते एक हिंदी गाणं ऐकलं असेल ना, जिंदगी हर कदम एक नई जंग है. तर तुम्हाला फक्त हीच परीक्षा पास व्हायची नाहीये, तर आयुष्याच्या सगळ्या परीक्षा पास व्हायच्या आहे आणि त्याच्यासाठी प्रिपेअर्ड व्हायचं आहे, तयार व्हायचं आहे. तर तयारी कशी करायची? परीक्षेला जाता जाता तयारी कशी करायची? उद्या परीक्षा आहे तर आज करायची का तयारी? नाही. आपल्याला माहिती असतं की आपण दहावीत गेलोय, आपण 12वीत गेलोय किंवा आपण नीट, JEE अशा वेगवेगळ्या एक्झामची तयारी करतोय किंवा तो गट इथे नाही आहे स्पर्धा परीक्षेचा, त्याची तयारी करतोय. मग उद्या परीक्षा आहे तर आज आपण तयारी करू शकत नाही. तहान लागल्यावर विहीर खोदून काही फायदा होतो का? नाही. तर आपल्याला वर्षभर किंवा तो डिग्री घेत आहे तर तो जो कालावधी आहे तो पूर्ण कालावधी अतिशय छान नियोजन करून, प्लॅनिंग करून आपल्याला अभ्यास करावा लागतो. बघा, एक आम्हाला आमच्या शाळेत शिकवलं जातं, आमचे एक